नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत मार्च, एप्रिल, मे म्हणजे या 3 महिन्याचा हवामानाचा अंदाज. या 3 महिन्यामध्ये Maharashtra मध्ये याचबरोबर देशभरामध्ये heat वेव्ह म्हणजे उष्णतेची लाट व जिल्हानिहाय कुठे उष्णता जास्त असेल याबद्दलची आपण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. सर्वप्रथम आपण लेटेस्ट IMDच्या ॲडवाईजनुसार जर पाहिलं तर या महिन्यामध्ये मार्च, एप्रिल आणि मे या तिन्ही महिन्यामध्ये खूप उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मागच्या 2023च्या heat वेव्हपेक्षाही म्हणजे उष्णतेच्या पेक्षाही या वर्षी मात्र उन्हाळा हा एकदम कडक असण्याची दाट शक्यता IMDने वर्तवलेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. या इमेजिनेशन जर आपण पाहिलं तर प्रोबॅबिलिटी जी आहे, रेनफॉल प्रोबॅबिलिटी पाहणार आहोत. याचबरोबर heat वेव्ह कुठे राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहे हेही पाहणार आहोत, त्याचा कालखंड काय असेल. आपण जर मॅक्झिमम temperature खास करून विचार जर सुरुवातीला केला तर खानदेश, याचबरोबर मराठवाडा, पश्चिम Maharashtra, कोकण, विदर्भ या संपूर्ण भागामध्ये temperature हे जास्तच राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण विदर्भाचा विचार जर केला तर नागपूर, भंडारा, गोंदिया हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये temperature हे नॉर्मल temperature राहण्याची शक्यता आहे, कारण की या भागामध्ये सर्वाधिक temperature असतं. मात्र त्या या वर्षी मात्र त्या ठिकाणी temperature कमी असलेलं पाहायला. याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये हे तिन्ही जिल्हे temperature जास्त असणार, 3 ते 4 दिवस या ठिकाणी temperature जास्त राहण्याची शक्यता वाटते. त्या ठिकाणी heatwave ही येण्याची दाट शक्यता. याचबरोबर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम याही भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस temperature राहण्याची शक्यता आहे. आपण जर मराठवाडा विचार जर केला, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली, याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगर हा संपूर्ण भागामध्ये ही temperature नॉर्मलपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच 40 डिग्रीच्या वरती या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी heat वेव्ह ही येण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra त खास करून विचार जर केला, पश्चिम Maharashtra तील सोलापूर आहे, याचबरोबर सांगलीचा अतिपूर्वेकडील भाग म्हणजेच जत, सांगोला, याचबरोबर मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, खानापूर या भागामध्ये, तसेच कोल्हापूरचा हातकणंगले, शिरोळ व साताऱ्यामध्ये जर पाहिलं, साताऱ्याला खास करून उत्तरेकडचे भाग त्याच्यामध्ये मान असेल, फलटण असेल, वाई, खंडाळा, कोरेगाव, सातारा या भागामध्येही जे temperature आहे ते 35 त्या वरती जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा विचार केला तर जुन्नर, आंबेगाव, याचबरोबर दौंड, बारामती, इंदापूर, शिरूर हा जो पश्चिमेकडील भाग आहे, सॉरी पूर्वेकडील भाग आहे, या भागामध्येही temperature जास्त राहण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या सरासरी जर पाहिलं हा 3 महिन्याचा फोरकास्ट मॅप आहे, त्यामुळे 3 महिन्यामध्ये मार्च, एप्रिल, मे ह्या तिन्हीचा या ठिकाणी काउंट केलेला आहे. याचबरोबर आपण अहमदनगरचा विचार जर केला तर श्रीगोंदा, कर्जत, शेगाव या भागामध्ये ही temperature 35 ते 40 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. आपण खानदेशचा विचार जर केला, खानदेश, जळगाव, नाशिक याचबरोबर धुळे या तिन्ही जिल्ह्यामध्ये ही temperature हे अबव 35 डिग्री सेल्सिअस जाण्याची शक्यता आहे. तसेच नंदुरबारमध्ये अक्कलकुवा, करणे, तलोदा या भागामध्येही 35 ते 40 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. आपण जर कोकण किनारपट्टीचा विचार जर केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टी पाहिली तर जवळपास तिथे temperature पण जास्त असेल. याचबरोबर ते उकाड्याचा नाहक त्रास आपल्याला पाहायला मिळणार, कारण की समुद्र सपाटीपासून उष्णते वारे येत असतात, त्या वाऱ्याच्या लाटामुळेही या ठिकाणी गरमीही आपल्याला तिथे सहन करण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण उष्णतेची लाट या 3 महिन्यामध्ये राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात येणार आहे हेही पाहणार आहोत. जर आपण जर पाहिलं तर Maharashtra तील सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर याचबरोबर सोलापूर या भागामध्ये 3 ते 4 दिवसाची उष्णतेची लाट येणार आहे. म्हणजे हा दिवसानिहाय मानला जातो. म्हणजे ज्या ठिकाणी 40 डिग्री सेल्सिअस आहे, 40 डिग्रीच्या वरती temperature पाहिजे व कंटिन्युअसली 2 ते 3 दिवस आपण त्याचा क्रायटेरिया ठरला जातो. सांगलीचा विचार केला तर कवठेमहांकाळ, जत, मिरज, तासगाव, खानापूर या भागामध्ये heat वेव्ह येण्याची शक्यता हा या ठिकाणी 3 ते 4 दिवस राहण्याची दाट शक्यता आहे. सोलापूरमध्ये संपूर्ण सोलापूर जिल्ह्याच्यामध्ये करमाळा, माढा, माळशिरस, पंढरपूर, उत्तर सोलापूर, सांगोला या भागांचा समावेश, याचबरोबर बार्शीचाही काय भाग असेल. तसेच साताऱ्यामध्ये खटाव, माण, फलटण, वाई, खंडाळा, याचबरोबर कोरेगाव आणि सातारा शहर, तसेच पुण्यामधील संपूर्ण पश्चिम पूर्व भाग, मावळ, मुळशी, खंडाळा, लोणावळा या भाग व्यतिरिक्त बाकी संपूर्ण जिल्ह्यामध्येही heat वेव्ह सारखी कंडिशन या 3 महिन्यामध्ये येण्याची शक्यता. तसेच अहमदनगर संपूर्ण जिल्हा, नाशिक संपूर्ण जिल्हा, याचबरोबर मराठा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्हा, जालना संपूर्ण जिल्हा, बीड संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा, याचबरोबर लातूरचा दक्षिण भाग असेल, पश्चिम भाग असेल, रेणापूर, लातूर, औसा, निलंगा या भागामध्ये 3 ते 4 दिवसाची heat वेव्ह येण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली याही भागामध्ये heat वेव्ह जी असेल ती 1 ते 2 दिवसाची राहण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भाचा खास करून विचार जर केला तर वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये हे temperature नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर याही भागामध्ये काही भागामध्ये heat वेव्ह येण्याची शक्यता आहे. मात्र त्या ठिकाणी उष्णताही कडक असेल. मात्र सरासरीच्या तुलनेत जर पाहिलं माग 2023च्या पेक्षा या ठिकाणी मात्र नागरिकांना दिलासा मिळालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर कोकण किनारपट्टी जर पाहिलं, कोकण किनारपट्टी मात्र जास्त heat वेव्ह येण्याची शक्यता नाही. उष्णतेचा त्रास मात्र तिथे होणार नक्की आहे, मात्र heat वेव्ह कंडिशन कोकणमध्ये होणार नाही. हे होतं मार्च ते मे दरम्यानचा हवामानाचा अंदाज. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल आता आपण सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. धन्यवाद.